शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, आपल्याला कपाशीवर पाते आणि बोंड अशी खाणारी अळी पडली आहे. तर त्याचा आपल्याला काय उपाय करायचा आहे त्याची माहिती आपण सांगणार आहोत. तर चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आपल्या सध्या या परिस्थितीमध्ये कापसाचे पाते आणि बोंड खाऊन राहिलेली अळी, तर त्याचा आपल्याला उपाय करायचा आहे आणि त्याचं नियंत्रण. तर मित्रांनो, आपल्याला आपण काही औषध सांगणार आहोत. तर ते मित्रांनो, क्रिस्टल कंपनीचं मिसाईल, त्याच्यामध्ये इमामॅक्टिन बेंजाईड हे घटक आहे. तर त्याच्यानं मित्रांनो आपलं हे ह्या जे पाते खाणारे आणि बोंड खाणारी अळी आहे त्याचं आपल्याला चांगल्या प्रकारे नियंत्रण करता येईल आणि चांगलं नियंत्रण बघायला मिळणार. तर मित्रांनो, असे हे फवारणी आपण पिकावर कपाशी पिकावर मारू शकता. तर मित्रांनो, आवडली असेल माहिती लाईक करा. तरी धन्यवाद.